साडेसाती राहील थोड्या त्रासाची, साथ धरा परिश्रम व दानधर्माची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं Rashi Parivartan होय. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव तुमचे राशी स्वामी आहेत, त्यामुळे त्यांचं गोचर, त्यांच्या पत्रिकेतील स्थिती तुमच्यासाठी नेहमी महत्त्वाची ठरते. सध्या ते तुमच्या राशीत विराजमान आहे, ज्यामुळे साडेसातीचा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे. एकोणतीस मार्च रोजी ते Rashi Parivartan करून तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करणार आहेत. तुमच्यासाठी साडेसातीचा तिसरा टप्पा आणि शेवटचा टप्पा सुरू होईल. खरं सांगायचं तर कुंभ राशीसाठी साडेसाती ही अनेक वेळा सकारात्मक ठरते, कारण तुमची रास ही शनिदेवांची बुद्धिमान आणि वायुतत्वाची रास आहे. जबाबदाऱ्या पूर्ण करणं हा तुमचा स्थायी भाव आहे, म्हणून तुम्हाला साडेसातीचा फारसा त्रास जाणवत नाही. असं असलं तरी साडेसातीचा शेवटचा टप्पा कुंभ राशीला अनेक वेळा त्रासदायक ठरण्याची शक्यता असते. विशेषतः विघटन हे जे शनीचं कार्य आहे त्याला अनुसरून कुटुंबात दुरावा निर्माण होणं, कुटुंबापासून लांब जाऊन राहण्याची परिस्थिती निर्माण होणं, कुटुंबातील माणसं दुरावणं, शब्दांमुळे गैरसमज निर्माण होणं आणि संचित धनात उणीव निर्माण होणं यासारखे काहीसे अशुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. अर्थात हा निर्णय शनिदेव तुमच्या कर्मानुसार घेत असतात. मागील काळात तुम्ही किती कर्मप्रधान होतात हे इथे महत्त्वाचं असतं. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी नक्की घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी त्याची सूचना तुम्हाला येईल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल.
तसंच तुमच्या कमेंट्स देखील हायलाईट होतात. आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिप फी आपण केवळ एकोणतीस रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं ही बाब इथे लक्षात घ्या. त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. या शनी परिवर्तनाचे कुंभ राशीवर होणारे प्रभाव आपण समजून घेत आहोत. परंतु तुमची कुंभ रास असली तरी सर्वच कुंभ जातकांवर एकसारखा प्रभाव होईल का? तर तसं होत नाही. थोडा वेगळा प्रभाव प्रत्येकावर होतो, जो तुमच्या मूळ पत्रिकेतील शनिदेवांच्या स्थितीवर अवलंबून असतो. म्हणजे तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे यावर तो प्रभाव अवलंबून असतो. तो प्रभाव देखील तुम्हाला समजावा म्हणून खास आपल्या मेंबर्ससाठी आपण एक लाईव्ह कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमात तुम्ही आपली रास आणि तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे ते सांगितल्यास आपण तिथे सूक्ष्म फलकथन करू शकू. हा कार्यक्रम आपण लाईव्ह घेणार आहोत. आधी तुम्ही आपले प्रश्न विचाराल, नंतर मेंबर्स लोकांना लाईव्ह कार्यक्रमाच्या नोटिफिकेशन येतात. ती सूचना तुम्हाला प्राप्त होईल की असा असा कार्यक्रम आहे, त्यात मी तुमच्या प्रश्नाचा उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न करेल. लाईव्ह कार्यक्रम मी जेव्हा तुमचं नाव उच्चारेल तेव्हा तुम्ही तिथे जय ज्योतिष लिहायचं आहे. त्यानंतर लगेचच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल की या शनी परिवर्तनाचा तुमच्यावर नेमका काय प्रभाव होणार आहे. कुंभ राशीचं वैशिष्ट्य म्हणजे ते तुमचे राशी स्वामी सोबतच व्ययेश देखील आहेत. राशी स्वामी असल्यामुळे ते तुम्हाला व्यक्तिमत्वाच्या संदर्भात, तुमच्या आचरणाच्या संदर्भात ज्ञान देत असतात. तर व्ययेश असल्यामुळे ते तुम्हाला दानधर्म, कर्तव्य याची जाणीव वेळोवेळी करून देत असतात. म्हणूनच सगळ्या राशींमध्ये कुंभ रास ही वेगळी रास ठरते, महत्त्वपूर्ण ठरते, बुद्धिमान ठरते, कारण शनिदेव या दोन्ही गोष्टी तुम्हाला एकाच वेळी शिकवत असतात. आता ते तुमच्या धनस्थानात प्रवेश करणार आहेत. तिथे गुरुदेवांची मीन रास येते. गुरु आणि शनी यांच्यात समत्वाचं नातं आहे. म्हणजे तुमच्या राशी स्वामीच्या दृष्टीने गुरु हा त्याचा मित्र असून गुरुदेव मात्र फारसं मैत्रीचं नातं मानत नाही. तरीसुद्धा धनामध्ये वृद्धी होणं, धनसंचयाचे योग निर्माण होणं हे विषय इथे येतात. खूप वेळा आपल्याला असं वाटतं की हे परस्पर विरुद्ध परिणाम कसे, तर हे सर्वस्वी आपल्या कर्मावर अवलंबून असतं.
कारण निसर्गाने आपल्याला बारा घरांपैकी कर्माचं एक घर दिलेलं आहे. शनिदेव हे कर्मकारक आहेत आणि कर्मस्थानाचे अधिपती देखील आहेत. जे लोक आपलं कर्म योग्य पद्धतीने करतात त्यांना शनिदेव कमीत कमी त्रास देतात. किंबहुना साडेसाती यासाठीच आलेली असते की तुम्ही आपल्या कर्माकडे, कर्तव्यांकडे, जबाबदाऱ्यांकडे योग्य लक्ष द्यावं. ते तुम्ही दिलं की तुमचं भविष्य खूप उज्ज्वल असतं. साडेसातीचा हा तिसरा टप्पा पूर्ण केला की शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात जातील आणि तिथून ते तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक होतील, कारण तेव्हा त्यांची साडेसाती संपलेली असेल. शिवाय पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असतं, जे शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. तिथे ते शुभ फळं द्यायला बाध्य असतात. त्यामुळे येणारी अडीच वर्ष तुम्ही आपल्या कर्माकडे संपूर्ण लक्ष द्या. आपल्या सर्व जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण कराव्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचंही महत्त्व आहे, कारण त्यांच्या दृष्टीचेही मोठे परिणाम होतात. त्यानुसार द्वितीय स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या गोष्टी बघतो. त्यानुसार या काळात तुमच्यासाठी वास्तूच्या नूतनीकरणाचे योग निर्माण होतील. वाहन घेऊन तुम्ही एखादं काम करायला निघू शकाल. या काळात तुम्हाला आपल्या आईच्या आरोग्याची विशेषत्वाने काळजी घ्यावी लागेल. घरामध्ये गेल्यावर एक प्रकारचं नैराश्य येणं किंवा आजचं काम उद्यावर टाकणं हा विषय इथे येतो, ज्यामुळे तुमचे अनेक कार्य लांबतील. कार्य लांबलं की फळ देखील लांबतं, कारण बीजारोपण झाल्यानंतर त्याचे वृक्ष होतात आणि वृक्ष तयार झाल्यानंतर फळां प्राप्त होतं. तर इथे बीजारोपणासाठी उशीर होताना दिसत आहे, म्हणून तुम्ही आपल्या कर्माकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं हे इथे पुन्हा दिसून येतं. यानंतर द्वितीय स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं. तसंच अचानक प्राप्त होणारा धनलाभ, कौटुंबिक प्रॉपर्टीचा लाभ इथून बघितला जातो. कुंभ ही बुद्धिमान लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. तुम्ही जर एखाद्या संशोधनात्मक कार्यात असाल किंवा अकाउंटन्सी, सी ए सारख्या क्षेत्रात कार्यरत असाल तर या काळात तुमची खूप मोठी प्रगती होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. तुम्ही संशोधन क्षेत्रात संपूर्ण लक्ष देऊन कार्यरत राहिलात तर साडेसातीचा त्रास तुमचा कमी होईल, ही बाब लक्षात घ्या.
यानंतर द्वितीय स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी लाभस्थानावर पडणार आहे. म्हणजे धन आणि लाभ हे जे आपल्या कुटुंबातील कुंडलीतील दोन स्थानं असतात ते अर्थप्राप्तीच्या संदर्भातील असतात. लाभस्थानातून आपल्याला विविध प्रकारचे लाभ होतात, तर धनस्थान हे धनात संचय घडवून आणत असतं. अशा या दोन्ही स्थानांवर शनिदेव एकाच वेळी प्रभाव टाकणार आहेत. ते तुमचे राशी स्वामी असल्यामुळे त्यांची ही दृष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची राहील. योग्य वेळी योग्य खर्च करणं, योग्य वेळी पैशांची बचत करणं, खर्च करण्यापूर्वी एकदा नव्हे तर दोनदा विचार करणं, या सर्व गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक राहतील. साडेसातीत पाच वर्ष संपलेली आहे, तसे हे शेवटचे अडीच वर्ष देखील संपतील. काळ कुणासाठीच थांबत नाही. या काळात तुम्ही जेवढं जास्त दानधर्म कराल, तीर्थयात्रा कराल, तेवढं ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. हस्तम पवित्रम यदि दान पुण्यम, हस्तम पवित्रम यदि दान पुण्यम, पादम पवित्रम यदि तीर्थयात्रा, मुखवितरम यदि नामघोषम, हृदय पवित्रम यदि धर्मनिष्ठ. म्हणजे तुम्ही दान केलं तर तुमचे हात पवित्र होतील, तीर्थयात्रा केली तर पाय पवित्र होतील, नाम जप केला तर तुमचं मुख पवित्र होईल आणि धर्मावर निष्ठा ठेवली तर तुमचं हृदय पवित्र होईल. अर्थात साडेसातीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये जास्तीत जास्त दान धर्म करणं, तीर्थयात्रा करणं हे तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. सोबतच नाम जप करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. त्यामुळे हा कठीण काळ तुम्ही या आनंदाने यशस्वीतेने पूर्ण करू शकाल. अशा प्रकारे कुंभ राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा अवश्य भेटू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.